आदरणीय प्राध्यापक संपतराव गर्जे सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी मंचवर उपस्थित आदरणीय परमपूज्य शिवानंद स्वामी महाराज, आदरणीय हरिभक्त पारायण प्रवीण महाराज शेंडकर, आमचे मित्र आदरणीय ॲडव्होकेट सुधाकरराव आव्हाड, आबासाहेब नागरगोजे, विजय शेठ जगताप, तसेच भारतीय जैन संघटनेचे सर्व उपस्थित मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक मंडळी, सर्व माजी विद्यार्थी और गर्जे सरावरती प्रेम करणारे सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, आज गर्जे सरांच्या सेवापूर्ती समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी मी यावं म्हणून वैभव सोनवणे यांनी खूप आग्रह धरला आणि वैभव हा आपला लाडका विद्यार्थी असल्यामुळे आपण एक वेळ मोठ्यांचं म्हणणं ऐकत नाही, परंतु मुलांचं म्हणणं ऐकतो आणि म्हणून त्याच्या आग्रहामुळे इथे येण्याची मला संधी मिळाली. मी जेव्हा इथे आलो, बरेच माजी विद्यार्थी लातूर आणि उस्मानाबादचे या ठिकाणी मला बाहेर दिसले आणि एक गहिवरून आलं, एक जुनं नातं अनेक वर्षापासूनचं. जसं आपल्याकडे परिवारातला एखादा माणूस बाहेर जातो आणि नंतर बऱ्याच वर्षाने जेव्हा तो परत कुठेतरी बाहेरून येतो आणि जेव्हा भेट होते तेव्हा जी एक भावना प्रकट होतात, अशा प्रकारच्या भावना मला या ठिकाणी प्रवेश करताना विद्यार्थ्यांच्यामध्ये जाणवल्या. मी स्वतःला भाग्यवान समजतो की बीड जिल्ह्यातल्या एका छोट्या गावात गरीब परिवारात जन्म घेऊन पुण्यासारख्या शहरात येऊन असं काही वेगळ्या प्रकारचं काम करण्याची संधी उपलब्ध करून घेऊन ही जी सेवा करण्याची संधी परमेश्वराने आम्हाला दिली, त्याच्याबद्दल खरोखरच असं कधीच वाटत नाही की 38 वर्षापासनं सातत्याने अविरत 24/7 रात्रंदिवस सामाजिक काम करत असताना, वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांना सामोरं जात असताना एकही दिवस असा झाला नाही की आपल्याला पस्तावा वाटलाय, आपल्याला रिग्रेट वाटलंय, आपल्याला वाटतं की कुठून पडलो ह्याच्यामध्ये. जेव्हा ही मुलं इथं आणली होती, पिंपरीमध्येच होती सुरुवातीला, आत्मनगरमध्ये, मी सुधाकर रावला सांगतो की रोज रात्री 8-9 वाजले की 1200 मुलं 5व्या 6व्या मजल्यावरून खाली यायची आणि खाली येऊन बसायची रोज. आणि का तर बिल्डिंग पडेल, भूकंप होईल. कारण त्यांनी स्वतःच्या घरामध्ये झालेला भूकंप बघितलेला आहे, स्वतःच्या गावामध्ये उद्ध्वस्त झालेलं गाव त्यांच्या डोळ्याने बघितलेलं आहे. आणि अशा वेळेस किती मानसिक तणाव विद्यार्थ्यांच्यावरती असू शकतो हे आम्हाला प्रत्यक्ष त्या काळामध्ये जाणवलं. रोज 50-50 मुलं पळून जायची, रोज. कुणी धाब्यावर सापडायचं, कुणी कुठं सापडायचं, कुणी कुठं सापडायचं. आणि हे स्वाभाविक होतं, हे होणार होतं. जेव्हा मी ही परवानगी शरद पवार साहेबांना मागितली तेव्हा शरद पवार साहेबांनी म्हटलं ही मोठी रिस्क आहे, काही मुलं पळून जातील, काही मुलांची अडचण येतील, काही उलटंसुलटं काही होईल आणि नाव बदनाम होईल, गव्हर्नमेंटचं बी नाव बदनाम होईल आणि तुझं बी नाव बदनाम होईल, असं मला पवारसाहेब तीनदा म्हटले. मी पवारसाहेबांना म्हटलं की 1200 मुलांची यादी मी तयार केली होती 8-10 दिवसामध्ये. मी तिथेच होतो भूकंपामध्ये, गाडीमध्ये झोपत होतो. आणि मी पवारसाहेबांना असं सांगितलं होतं की साहेब, एक जनरेशन भूकंपाने गेलेली आहे आणि रोज मी सकाळपासून माझ्या टेंटमध्ये बघतोय, सकाळी विद्यार्थी येतात, दुपारी येतात, संध्याकाळी येतात आणि पूर्णपणे असे कठाड्यावरती बसलेले असतात आणि बघतायत, प्रेत इकडून तिकडे जात आहेत, ॲम्ब्युलन्स येत आहेत, मिलिटरी येते, ते मिलिटरीचे कुत्रे येत आहेत, सगळं बघतायत. आपल्या डोळ्याने संपूर्ण विध्वस्त झालेली गोष्ट ते त्यांच्या डोळ्याने बघतायत आणि वय इतकं लहान आहे. मी म्हटलं आता शाळा तर काही तर सुरू होणार नाही वर्ष 6 महिने, सगळ्या शाळा पडलेल्या आहेत. मग हे मुलं शाळा नाही म्हणणार तर करणार काय? दिवसभर हे विध्वस्त झालेलं सगळं वातावरण बघत राहणार, त्यांचा मानसिक परिणाम त्यांच्या डोक्यावर होणार आणि कदाचित ते ड्रॉपआउट होणार आणि कदाचित इकडून तिकडून वेगवेगळ्या कामाला लागणार. तर ह्या सर्व गोष्टी भविष्यकाळामध्ये मला भयानक वाटत आहेत. म्हणून माझी अशी इच्छा आहे की मी ह्या सर्व मुलांना पुण्याला घेऊन जातो. त्यावेळेस साहेबांना थोडंसं आश्चर्य वाटत होतं. त्यावेळेस माझ्याकडे संस्था रजिस्टर नव्हती, माझ्याकडे शाळा नव्हती, बिल्डिंग नव्हती, काहीच नव्हतं. काय म्हटलं, तुझ्याकडे काय आहे घेऊन जायला मुलांना? मी म्हटलं इच्छाशक्ती आहे.
जर एखाद्या व्यक्तीमध्ये इच्छाशक्ती असेल तर पाहिजे ते होऊ शकतं. म्हटलं बाकी सगळ्या गोष्टी तयार केल्या जाऊ शकतात, इच्छाशक्ती नाही तयार केली जाऊ शकत, ती माझ्याकडे आहे. साहेबांना माहिती होतं मी थोडासा जिद्दी आहे. साहेबांनी परवानगी दिली. आत्मनगर इथं काम चालू होतं माझं कन्स्ट्रक्शनचं. 21व्या दिवसात मुलं इथं आणली. 30 सप्टेंबरला भूकंप झाला, 21 ऑक्टोबरला दसरा होता. आपले राज्यपाल आणि मुख्यमंत्री पवार साहेबांनी तिथून येऊन ह्या 25-30 बसेसला हिरवा झेंडा लावला आणि पहिली कंडिशन टाकली, बारामतीला मुक्कामाला ह्या मुलांना आणलं पाहिजे. मी त्या मुलांना बारामतीला आणलं, तिथं मुक्काम केला. साहेबांची इच्छा होती की ह्या मुलांचं भविष्य चांगलं व्हावं. आणि मग तिथून मी पुण्यामध्ये आणलं. खूप त्रास झाला आम्हाला, व्यवस्था नीट नव्हती, पूर्णपणे शाळेची बिल्डिंग होती. मग साहेबांनी ही शेजारची बिल्डिंग दिली भाड्याने, आजपर्यंत ती भाड्याने माझ्याकडे आहे. नंतर आम्ही जागा घेतली वाघोलीला, विकत घेतली मी स्वतःहून, आणि नंतर तिकडे प्रोजेक्ट उभा केला. आणि त्या प्रोजेक्टचं उत्पादन म्हणजे आपण बसलेले इथं सर्वजण आणि म्हणजे अशा प्रकारचे धाडस करणं, अशा प्रकारचं डेअरिंग करणं. आणि हे डेअरिंग करून मी एकच गोष्ट साहेबांना सांगितली, 1200 मुलं आहेत, 25 पळून जातील, 50 पळून जातील, पण त्याच्यामुळे मी हजारो मुलांचं नुकसान का करू? मी रिस्क घ्यायला तयार आहे. माझी नियत साफ होती, मी रिस्क घेतली, परमेश्वराने मला साथ दिली आणि आजपर्यंत 38 वर्षात एकही अनुचित प्रकार घडला नाही. आणि जी काही मुलं पास झाली, जी काही मुलं प्रगती करू लागली, काही मुलं इथे आहेत आपल्यासमोर, हा आपला वैभव इथे आहे, आत्ता भेटलेले बाकीचे सगळे विद्यार्थी इथे आहेत, डॉक्टर इथे आहेत. मोठं शैक्षणिक संस्थान निर्माण करणं, 90% पडलेल्या मार्क पडलेल्या मुलांना घेणं आणि त्यांना मेरिटमध्ये आणणं हे माझं काम नाही. माझं काम आहे खेड्यापाड्यातला अतिशय चॅलेंजेसमध्ये असलेला विद्यार्थी, मुलगा किंवा मुलगी, जिथं कुठं संकटात सापडतील त्या संकटामधून मुलांना उचलून पुण्याला आणून त्यांचं आयुष्य त्या आपत्तीमधून बाहेर काढून आयुष्य सुनिश्चित करणं हा माझा पार्ट आहे.
म्हणजे माझा पार्ट क्वालिटी एज्युकेशन नाही आहे, माझा पार्ट खालच्या लोकांना क्वालिटी बनवून वरती कसं आणून ठेवता येईल हा माझा पार्ट आहे. आणि म्हणून ह्या ज्या शाळा, ही वाघोली असो, पिंपरी असो, ह्या काही पुण्यातल्या नामवंत शाळा नाही आहेत, परंतु यामध्ये शिक्षण घेणारा विद्यार्थी नामवंत शाळेपेक्षा जास्त मोठ्या प्रकारचं काम करू शकतो, ही गॅरंटी आमच्या मनामध्ये आहे. आणि हे सगळं कसं होऊ शकतं, कधी होऊ शकतं, तर हे सगळं गर्जे सरांच्यासारखी शिक्षक मंडळी मिळतात तेव्हा होऊ शकतं. आम्हाला काही वेळ नाही मिळाला, आम्ही काही कोणाला फार मोठं क्वालिटी इंटरव्ह्यू घेऊन लोकांना अपॉइंट नाही केलेलं. किंबहुना या संस्थेमध्ये शिक्षक अपॉइंट करताना आजपर्यंत एकही रुपयाला हात न लावणं अशा प्रकारचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे. परंतु जी मंडळी आली त्यांना सेवा समोर दिसली आणि त्यांनी त्यांचं कर्तृत्व सुरू केलं. आपल्याकडे सर्व लोक कर्तृत्वान असतात, त्यांना जसं वातावरण मिळतं त्या वातावरणाप्रमाणे ते पुढे जातात. तुमच्याकडे चांगलं वातावरण असेल, चांगलं काम होईल. आणि मग प्रत्येक व्यक्तीमध्ये एक चांगलं कर्तृत्व असतं, एक चांगलं, एक वेगळ्या प्रत्येक व्यक्ती वेगळी इंडिव्हिज्युअल आहे. आणि ज्या ज्या व्यक्तीमध्ये कर्तृत्व आहे, धमक आहे, ते लोक इथं त्यांचं सोनं करण्याचा प्रयत्न करतात, जसं गर्जे सरांनी या ठिकाणी केलं. एक चांगली व्यक्ती असली का विद्यार्थी गर्जे सरांना गर्जे सर गर्जे सर म्हणतात? कारण त्यांनी विद्यार्थ्याबरोबर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये शिकवण्याचं काम केलं, म्हणून लोक त्यांच्या पाठीमागे आहेत. कशासाठी हरिभक्त पारायण असे सुधाकरराव आमचे मित्र, हे सर्व लोक आज इथं आलेले आहेत, हे त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना व्यवस्थित उभं करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी अनेक संस्था स्थापन केल्या स्वतःच्या, त्या संस्थेमार्फत लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला. असं फार कमी आढळून येतं. त्यांनी इतर संस्थांच्याकडनं आर्थिक मदती आणून संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना आणि संस्थेला सुद्धा मदत करण्याचा प्रयत्न केला. हे खूप कमी आढळून येतं, हे खूप कमी आढळून येतं. आणि म्हणून अशा प्रकारची आत्ता मला काही लोक भेटले, काही एक वर्षापूर्वी रिटायर झाले, 2 वर्षापूर्वी रिटायर झाले. आता आम्ही सगळेच रिटायरमेंटच्या मोडमध्ये आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीला कुठेतरी थांबावं लागतं, हा निसर्गाचा नियम आहे.
आणि म्हणून ही जी उभी केलेली संस्था आहे ही आम्ही असो किंवा नसो पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीने चालली पाहिजे, अशाच पद्धतीचे शांतीलाल मुथ्था तयार झाले पाहिजेत. आमचे सहकारी विलास राठोड इथं बसलेले आहेत, ते आता सर्व पाहतात माझ्यानंतर, अरुण नहार पाहतात. ही आमची मंडळी आहेत, आम्ही तयार केलेली आहे की आमच्या नंतर ते पुढं पाहिलं जावं. जसं गर्जे सर रिटायर झाले, बाकीचे लोक समोर येत आहेत, त्यांच्यावरती पूर्ण मदार आहे. आमचे साळुंके सर या ठिकाणी बसलेले आहेत की ज्यांनी स्वतःची मुलगी आहे असं या संस्थेला मानलेलं आहे आणि तेव्हापासून अतिशय व्यवस्थित पद्धतीने संपूर्ण संस्थेला मदत करण्याचं काम करतायत. आमचे भंडारी सर आहेत, आमचा अशोक पवार या ठिकाणी आहे. आज अशोक पवार विद्यार्थ्यांच्या बरोबर म्हणून आलेला एक व्यक्ती होता, जसे आपल्यापैकी अनेक जण आहेत तसे. आणि आजपर्यंत तो अविरत सेवा देतोय. देशामध्ये कुठल्याही कोण्यामध्ये कुठलाही भूकंप झाला, काहीही झालं तरी हेड ऑफिसमधून जाणारी पहिली व्यक्ती असणार ती अशोक पवार असणार. एका संस्थेने, एका लातूरच्या घटनेने ह्या इतक्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. आपत्ती कधी येऊ नये, पण आपत्ती आली तर त्या आपत्तीला सामोरं जाण्यासाठी आपण तयार असावं. म्हणून संपूर्ण भारतामध्ये ते जम्मू काश्मीर असो, अंदमान असो, निकोबार असो, गुजरात असो, नेपाळ असो, भारताच्या बाहेर असो, कुठल्याही प्रकारची आपत्ती आली तर भारतीय जैन संघटना ही देशामध्ये सर्वात पहिली संघटना आहे की त्या ठिकाणी जाऊन पोहोचते. कुठं आम्ही जम्मू काश्मीरमधनं 500 अनाथ मुलं या ठिकाणी जैन संघटनेमध्ये आणले, मुस्लिम मुलं. महाराष्ट्रामध्ये जो शेतकरी आत्महत्या करतो त्यांच्या पीडा लोकांना कळत नाहीत. अशा 15मध्ये 1000 विद्यार्थ्यांना, मुला मुलींना आपण पुण्यामध्ये आणलं. पहिल्यांदा 150 मुला मुलींचा लॉट आणला, शरद पवार साहेबांनी स्वागत केलं. नंतर बाकीचे लॉट आणले, फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी स्वागत केलं. फडणवीस साहेबांच्या मिसेस दरवर्षी मुलांना मुंबईला घेऊन जातात. मुख्यमंत्र्याच्या घरी जेवण, राज्यपालाचं राजभवनला जेवण, योगा डेमध्ये दर योगा डेला मुख्यमंत्र्यांच्या मिसेस ह्या मुलांच्यासाठी वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवतात. म्हणजे ह्या विद्यार्थ्यांना जग पाहण्याची संधी, लोकांना भेटण्याची संधी, पूर्ण नॅशनल लेवलला एक्सपर्ट मुलं आहेत आपले. म्हणजे पुणे शहरामध्ये संपूर्ण शहरातल्या प्रत्येक शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांचं स्पोर्ट्सचं जर अवलोकन केलं तर भारतीय जैन संघटना will stand first संपूर्ण भारतामध्ये. की आणि तेही अशा प्रकारच्या मुलांना की जे खेड्यातून आणि आदिवासी पार्टमधून आणि खेड्यापाड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांना नॅशनल लेवलपर्यंत नेऊन नेण्याचं काम ही संघटना करते. आणि म्हणून या संघटनेच्या माध्यमाने ज्या गोष्टी आपण सर्वजण मिळून उभ्या करू शकलो, ह्या सर्व गोष्टीपेक्षा आपल्या सर्वांची कॅपॅसिटी आणि कॅपॅबिलिटी मोठी आहे. एकातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं आणि आपण आपलं पूर्ण पोटेन्शियल यूज करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून भारतीय जैन संघटना अनेक राष्ट्रीय प्रश्नांच्या वरती काम करते. दुष्काळामध्ये पाण्यावरती काम करते. 13 राज्याच्या 100 जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. 13 राज्याच्या 100 जिल्ह्यात पाण्याचं काम भारतीय जैन संघटना करत आलेली आहे. आपण सर्व शैक्षणिक क्षेत्रातले लोक इथं आहोत. आम्ही प्राथमिक शिक्षणामध्ये मूल्यवर्धन नावाचा कार्यक्रम आणून तो कार्यक्रम महाराष्ट्राच्या 67,000 शाळेमध्ये राज्य शासनाने त्यांचा स्वतःचा कार्यक्रम म्हणून राबवलेला आहे आणि हा भारतातला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचा सगळ्यात मोठा यशस्वी मूल्य शिक्षणाचा कार्यक्रम आहे. कारण आता व्हॅल्यूज ह्या ढासळत चाललेल्या आहेत, व्हॅल्यूचं डिटरेशन होत चाललेलं आहे. आपण आपल्या मुलांना नीट संस्कार देऊ शकत नाही ही परिस्थिती आहे. 4-5 वर्षाचं मूल झालं तरी ते मोबाईलला इतकं ॲडिक्ट आहे की न आईचं ऐकतंय, न बाबाचं ऐकतंय, न कोणाचं ऐकतंय. आता मुलं आपल्या ऐकण्यातल्या बाहेर चाललेले आहेत. मुलांचा IQ वाढत चाललेला आहे. जितकं नॉलेज तुम्हाला आणि आम्हाला आहे त्याच्यापेक्षा 10 पट नॉलेज आपल्या यंग जनरेशनला आहे. हे पण आम्ही विसरता कामा नये. आता शिक्षकांच्या पुढे मोठं चॅलेंज आहे. म्हणजे आपण आपल्या विद्यार्थ्यांना शिकवताना विद्यार्थ्याचा IQ आधी लक्षात घेऊन मग शिकवायची परिस्थिती येते. आम्हाला आमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची मोबाईलची, कॉम्प्युटरची, लॅपटॉपची काही बी अडचण आली तर आम्ही आमच्या नातवाला विचारतो, तू मला नीट करून दे. मग कोण हुशार झालं घरामध्ये? नातू हुशार झाला का दादा हुशार झाला? आज ह्या प्रकारच्या जगामध्ये, ह्या प्रकारच्या वातावरणामध्ये आम्हाला जायचं आहे जिथं जनरेशन गॅप खूप मोठी झालेली आहे. आणि ह्या जनरेशन गॅपमुळे मुलं, मुली, युवक, युवती तुम्ही बघताय सगळीकडे कशा प्रकारचं वातावरण होतंय, किती घटना या देशामध्ये घडतायत, फक्त महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये घडतायत. काही काही घटना वर्तमानपत्रात येतात, त्याही अतिशय विदारक असतात. तशा रोज घडणाऱ्या घटना अगणित आहेत. मग ह्या सगळ्या घटनांच्या मधनं जर बाहेर पडायचं असेल तर त्याला लॉंग टर्म प्लॅनिंग लागतं. अशी कुठली जादूची कांडी नाही आहे की आज आपण ही जादूची कांडी फिरवली आणि प्रश्न सुटले. अरे आपल्या घरातल्या मुलांना आपण सांभाळू शकत नाही तर बाहेरच्या मुलांना सांभाळणं आणि बाहेरून मुलांना सांभाळणं हे किती डिफिकल्ट असू शकतं. 4 पाहुणे आपल्या घरामध्ये आले तर 2 दिवस आपण सांभाळू शकत नाही. तुम्ही विचार करा परिस्थिती काय आहे. अशा या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा प्रोजेक्ट उभा करून, अशा प्रकारची लोक त्याग करून, सेवा देऊन ही सर्व मंडळी जे काही निर्माण करतात ते अद्वितीय आहे. आणि म्हणून आज मुद्दाम या कार्यक्रमाला जेव्हा वैभवने मला सांगितलं, गर्जे सर जेव्हा आले तेव्हा मी होकार दिला, मला आनंद वाटला.
मी गर्जे सरांचं अभिनंदन करतो. त्यांनी खूप चांगली सेवा दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि त्यांनी सेवाच नुसती दिली नाही तर अनेक बाकीच्या कार्यक्रमामध्ये, इतर कार्यक्रमामध्ये सहभाग घेतले. मला ह्या गोष्टीची गॅरंटी आहे की हे फक्त शाळेतनं रिटायर झालेले आहेत, परंतु आता कामामध्ये डबल वेळ देण्याची त्यांना संधी आहे आणि सामाजिक कामामध्ये पुन्हा एकदा चांगल्या प्रकारची उभारी समोर घेऊन चांगलं काम लोकांच्या समोर ठेवतील, त्याच्यातच आम्हाला सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि म्हणून आज त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा व्यक्त करतो. जे काही विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो. जे काही आपण सर्वजण गर्जे सरावर प्रेम करणारे या ठिकाणी आलेले आहेत त्यांचेही मी आभार मानतो आणि माझं लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. खरं तर म्हणावंसं वाटते, भाऊ तुम्ही होतात आहात म्हणूनच आज ही मुलं दिमाखात आपलं कार्यकर्तृत्व सिद्ध करून आपल्या पायावर उभी राहून आपल्या देशाचं, राष्ट्राचं नाव रोशन करत आहेत. आपल्यासारख्या दीपस्तंभाला वंदन, नमन आणि अभिवादन. खरं तर रसिको, 29 आणि 30 तारखेला अखिल भारतीय जैन संघटनेचे अधिवेशन.